वशीकरण म्हणजे नेमकं काय?
वशीकरण करण्याच्या पद्धती हजारो आहेत. आताच्या काळामध्ये धन मिळवण्यासाठी पाप पुण्यात कुणीच विचार करत नाही आणि स्त्रीचा जर विषय आला तर मग तर काहीच बघत नाही. मग त्यावेळेस ज्यावेळेस एखादी जी स्त्री असेल तिला मिळवण्यासाठी, किंवा स्त्री असो पुरुष असो कुणी असो, बाजू दोन्ही असू शकतात, ती मिळवण्यासाठी जर इमानदारीने म्हणा किंवा चांगल्या पद्धतीने जर तो तिथपर्यंत पोहोचला नाही तर त्यावेळेस तंत्रविद्येचा सहारा घेतो. तंत्रविद्या हजारो प्रकारच्या त्यामध्ये चालल्या जातात. सहसा तर लोकांना पाहिजे असतंच रिझल्ट, त्यामुळे सहसा लोक निगेटिव्हिटीचा वापर करतात वशीकरणासाठी. आता आपण जर स्मशानतंत्राचा जर विषय केला घेतला, स्मशानतंत्राने कसं पद्धतीने चालतं, तर स्मशानतंत्र जे तंत्र असतं त्यामध्ये ज्यावेळेस माणसाचा अंत होतो, अंत झाल्यानंतर तो त्याच्या गतीला चालला जातो. म्हणजे माणसाचं वय झालं, मेला, त्यानंतर त्यांचा अंत अंतिम संस्कार झाला, त्यानंतर तो ते काही विधान वगैरे झाले का तो आपल्या त्याच्या गतीला. आणि काही काही जे तंत्र असतात त्यामध्ये एवढा बेकार प्रभाव असतो, जर स्वतःला स्वतःने जन्म दिलेले जरी मुलं असेल त्याचाही विचार पूर्ण म्हणजे हवी झाल्यानंतर पूर्ण करत नाही. एखादी जर मुलगी असेल तिच्या बापाने आतापर्यंत तिच्या बापाने तिला सांभाळले, बाप जरी म्हणला मी समोर तुझ्या आत्महत्या करतो, मर म्हणणार. म्हणजे इतकं खतरनाक ती क्रिया असते.